एका छोट्या गावात चिंटू नावाचा मुलगा राहत होता. त्याला नेहमी चित्रं काढायला खूप आवडायचं. तो शाळेत, घरी, अगदी जमिनीवर सुद्धा खडूने काहीतरी काढतच असायचं. एक दिवस चिंटू रस्त्यावर चालत होता. अचानक त्याच्या नजरेस एक चमचमणारा हिरवा खडू पडलेला दिसला. तो उचलून म्हणाला, "अरे वा, हा तर किती सुंदर आहे! याने चित्रं काढून पाहूया." घरी जाऊन त्याने भिंतीवर मांजराचं चित्र काढलं. आणि काय आश्चर्य, ते मांजरं खरंच जिवंत होऊन म्याव म्याव करत उड्या मारू लागलं. चिंटूला खूप मजा वाटली. तो लगेच झाड, पक्षी, गाडी, खेळणी असं सगळं काढू लागलं. सगळी चित्र खऱ्या वस्तू बनून बाहेर येऊ लागली. गावातील मुलं हे पाहून आश्चर्यचकित झाली. सगळे मुलं चिंटूच्या घरी जमली आणि त्या जादूच्या खडूने तयार झालेल्या खेळण्यामध्ये दिवसभर खेळू लागली. शेवटी चिंटू म्हणाला, "हा खडू मी फक्त चांगल्या गोष्टींसाठी वापरेन, जेणेकरून सगळ्यांना आनंद मिळेल." गावकरी हसून म्हणाले, "आपला चिंटू म्हणजे खरंच कार्टून जादूगर आहे." अजून सबस्क्राईब केलं नाही?